नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा दुष्काळ आणि घटलेलं उत्पादन ही संकट असतानाही वाढलेलं जागतिक उत्पादन आणि सरकारचं धोरण यामुळे आपला सोयाबीनचा बाजार वाढण्याचं नावच घेईना. तसंच बाजारातील सोयाबीनची चांगली असलेली आवक आणि दुसरीकडं उद्योगांची सावध खरेदी यामुळेही सोयाबीनवरचा दबाव कायम आहे. त्यातच आता ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशांमधील सोयाबीनची काढणी वेगानं सुरू आहे. आता सोयाबीनच्या उत्पादनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाचे अंदाज सातत्यानं कमी होत आहेत. त्यामुळं आता जागतिक बाजाराचं लक्ष आहे ते USDAचा उद्या जाहीर होणाऱ्या अहवालाकडे म्हणजेच अंदाजाकडे. मग या अहवालामध्ये असं नेमकं काय असेल की ज्याच्याकडं सगळ्या जागतिक बाजाराचं लक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काही आठवड्यांमध्ये आपल्या देशातील बाजारामध्ये नेमकं काय घडू शकतं याचाच आढावा आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. आता आपल्या सोयाबीनचे भाव हे मुख्य दोन गोष्टींवर अवलंबून आहे हे सांगण्याची गरज नाही. त्यामध्ये आहे सोयापेंड आणि सोया तेल. आता आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर आपण विचार केला तर मागच्या 1.5-2 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोया तेलाचे भाव तसंच सोयाबीनचे भावसुद्धा पडलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारावरील ह्या मंदीचा आपल्या देशातील बाजारावर सुद्धा परिणाम होतोय. या परिस्थितीमध्ये आपल्या सरकारनं देशातील शेतकऱ्यांना संरक्षण देणं गरजेचं आहे. पण आपल्या सरकारनं केलं उलटं, कारण आपल्या सरकारनं जे धोरण राबवलं उलट त्याचा दबाव आपल्या सोयाबीन बाजारावर वाढतच गेला. सरकारनं काय केलं तर सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात जे की कपात केली होती ती कपात खाद्यतेलाचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळल्यानंतर सुद्धा कायम ठेवले होते. त्याचं झालं असं की स्वस्त खाद्यतेल आयात झाल्यामुळं देशात सुद्धा खाद्यतेलाचे भाव पडले होते आणि त्यामुळं आपल्या देशात जे सोयाबीन उत्पादन झालं आणि हे सोयाबीन गाळपापासून जे तेल मिळालं त्या तेलाचे भावसुद्धा कमी झाले होते. म्हणजेच काय तर याचा थेट दबाव आपल्या सोयाबीनच्या भावावर सुद्धा झाला होता. वास्तविक पाहता सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करून आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन भावाला म्हणजे सोयाबीन भावाला संरक्षण देणं गरजेचं होतं. पण निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सरकार नेमकं काय करेल याची कल्पना सगळ्यांनाच येत होती. आता मागच्या 1.5 ते 2 महिन्यांपासून या सगळ्या दबावामुळे आपल्या देशातील सोयाबीनचे दर हे 4300 ते 4600 रुपयांच्या पातळीवर दरम्यान आहेत. म्हणजेच ही भाव पातळी आपल्याला कायम दिसते. आता आपण जर सरकारचं धोरण पाहिलं किंवा जागतिक बाजारातील पुरवठा पाहिला, भावाचं गणित पाहिलं तर सोयाबीन मालाचं आपल्याला भविष्य दिसून येत होतं आणि हे भविष्य स्टॉकिस्टने लक्षात घेतलं होतं. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारातील पुरवठा, आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव तसंच त्या भावाचा आपल्या देशातील बाजारावर होणारा दबाव आणि हा दबाव देशातील सोयाबीनवर असताना सुद्धा सरकार सोया तेलाच्या बाबतीमध्ये काय धोरण घेऊ शकतं याचा अंदाजसुद्धा स्टॉकिस्टने घेतला होता, म्हणजेच अंदाज आला होता. त्यामुळं पुढच्या काळामध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाला आधार सरकारकडून मिळेल अशी शक्यता दिसत नव्हती. म्हणजेच काय तर आपण स्टॉक जरी केला तरी सोयाबीनमध्ये नफा होणार नाही हे गृहीत धरून सोयाबीनमध्ये स्टॉकिस्ट त्या प्रमाणात आलेच नाही, म्हणजे सोयाबीनचा स्टॉक केलाच नाही.
त्याचा परिणाम असा झाला की बाजारामध्ये सोयाबीन खरेदीसाठी दर हंगामात जी काही स्पर्धा चालते किंवा जी काही मागणी असते ती मागणी चालू हंगामांमध्ये काही प्रमाणात कमी झाली. आता सध्याचा जर आपण विचार केला तर सोयाबीनचा मुख्य ग्राहक हा प्रक्रिया उद्योगच आहे. म्हणजेच प्रक्रिया उद्योगांची जशी मागणी आहे त्या मागणीनुसार आपल्याला सोयाबीनच्या भावामध्ये काहीसे चढ उतार दिसतात किंवा भाव स्थिर दिसतात. म्हणजेच काय, तर सरकारचं धोरण आणि आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती यामुळं यंदा देशातील सोयाबीन बाजारामध्ये किंवा सोयाबीन खरेदीतील स्टॉकिस्ट काहीसे बाजूला झाल्याचं सुद्धा अभ्यासक सांगतायत. आता चालू हंगामामध्ये सुरुवातीपासूनच जागतिक सोयाबीन बाजाराचं लक्ष हे मुख्यतः दक्षिण अमेरिकेतील सोयाबीन उत्पादनाकडे होतं. दक्षिण अमेरिकेमध्ये महत्त्वाचे देश कोणते आहेत, तर त्यामध्ये दोन महत्त्वाचे देश आहेत, ते म्हणजे ब्राझील आणि अर्जेंटिना. आता ब्राझील हा जागतिक उत्पादनात आघाडीवर आहे आणि अर्जेंटिना सोया तेल आणि सोया पेन निर्यातीत आघाडीवर असतो. आता या दोन्ही देशांमधील उत्पादन यंदा चांगलं राहण्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात अर्जेंटिनाचं उत्पादन यंदा दुप्पट होण्याची शक्यता आहे. आता ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन हे गेल्या वर्षीपेक्षा कमी राहील हे मान्य आहे आणि असे अंदाज आता बहुतांशी USDA पासून तर तिथला कोनाब, ॲग्रोरल या सगळ्या संस्थांनी व्यक्तसुद्धा केले. परंतु अर्जेंटिना आणि इतर काही देशांमधले सोयाबीन उत्पादन चांगलं असल्यानं ब्राझीलमध्ये जी घट होणार आहे ती घट हे देश भरून काढतील, त्यामुळे जागतिक सोयाबीन पुरवठा गेल्या वर्षीपेक्षा जास्त वाढणार आहे. आता ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशांमधील सोयाबीनची काढणी सुरू झाली. आता मालाची काढणी सुरू झाल्यानंतर उत्पादकतेचे एक अचूक अंदाज यायला लागतात की नेमकं प्रति हेक्टरी उत्पादकता किती मिळाली. आता या दोन्ही महत्त्वाच्या देशांमधली सोयाबीनची काढणी सुरू झाल्यामुळं आणि उत्पादकतेचे आकडे आता हळूहळू पुढे येत असल्यामुळं USDA नेमकं काय अंदाज देतं त्याकडं आता बाजाराचं लक्ष लागू नये. आता USDAचा मार्च महिन्याचा अंदाज हा उद्या जाहीर होणार आहे. त्यामुळं आता बाजाराचं लक्ष की नेमकं USDA Argentina आणि ब्राझीलच्या बाबतीमध्ये सोयाबीन उत्पादनाचे अंदाज काय देतं, जागतिक सोयाबीनचा पुरवठा, मागणी, वापर तसंच वेगवेगळ्या देशांची निर्यात याचे अंदाज काय देतं याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे USDAचा अंदाज आल्यानंतर बाजारामध्ये आपल्याला चढ किंवा उतार निश्चितपणे दिसू शकतात आणि बाजारामध्ये USDAच्या अंदाजात नेमकं काय असेल याविषयी तर्क वितर्कसुद्धा लावले जातात आणि त्याचे परिणाम आपल्याला हा अहवाल येण्याच्या 1-2 दिवसाआधीसुद्धा दिसू शकतात आणि ते दिसतसुद्धा असतात. आता हे झालं USDAचा अंदाज आणि जागतिक बाजारावर त्याचे होणारे परिणाम. आता आपल्याला मुख्य काळजी असते ती म्हणजे की आपल्या देशातील सोयाबीन बाजारामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये काय घडू शकतं. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या सोयाबीन बाजारावर प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय बाजार आणि स्वस्त खाद्यतेल, कारण खाद्यतेलाकडून आपल्या सोयाबीनला तसा आधार मिळत नाहीये. आंतरराष्ट्रीय बाजारात पामतेलाचे भाव वाढल्यानंतर सोया तेलाला मागणी वाढली, कारण सोया तेलाचे भाव जागतिक पुरवठा वाढल्यामुळं स्थिर होते. भारतातल्या आयातदाराने पामतेलाऐवजी सोया तेलाची आयात वाढवलेली आहे आणि या आयातीमुळे देशातील सोया तेलाच्या भावावरील दबाव जास्तच वाढत गेला. त्यातच यंदा उत्पादन घटलेलं असलं तरीही मागच्या 1-2 हंगामातला सोयाबीनचा साठा शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडे काही प्रमाणात आहे आणि व्यापाऱ्यांच्या मते हा स्टॉक आता हळूहळू बाहेर येतोय, कारण यंदा एकतर दुष्काळ आहे, शेतकऱ्यांचं उत्पादनसुद्धा घटलेलं आहे आणि इतर पिकांचं उत्पादनसुद्धा कमी आहे. त्यामुळं शेतकरी आणि व्यापारी भाववाढीची वाट पाहून आता हळूहळू टप्प्याटप्प्यानं हा माल बाजारात येतोय. त्यामुळं झालं असं की जसं कापसाचं झालं, कापसाची आवक ही फेब्रुवारीपासून कमी झालेली दिसते, परंतु सोयाबीनची आवक ही गेल्या काही महिन्यांपासून आपल्याला स्थिर दिसते. आपण जर आत्ताचा मागच्या 1-2 आठवड्यांचा आढावा घेतला तर सोयाबीनची आवक ही जवळपास 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान दिसते. आणि दुसरीकडे उद्योग, आंतरराष्ट्रीय बाजार, सरकारची धोरणं आणि बाजारातील आवक ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या खरेदीचं धोरण ठरवत आहेत. त्यामुळं सोयाबीनच्या भावावरील दबाव आपल्याला कायम दिसतो. आता पुढच्या काही आठवड्यांचा किंवा दिवसाचा जर आपण विचार केला तर अभ्यासक असं सांगतात की सोयाबीनच्या बाजारामध्ये 100 ते 200 रुपयांपर्यंतचे चढ उतार आपल्याला दिसू शकतात. त्यातल्या त्यात आता USDAच्या या अहवालानंतर आंतरराष्ट्रीय बाजारावर नेमका त्याचा परिणाम कसा उमटतो, बाजारामध्ये चढ उतार कसे होतात याकडे सुद्धा पाहावं लागेल. थोडक्यात काय तर आपल्याला सोयाबीनच्या भावासाठी आजही आंतरराष्ट्रीय बाजार आणि आपल्या सरकारचं नेमकं धोरण ह्या दोन गोष्टीकडे पाहावं लागेल. आता सोयाबीनच्या बाजारामध्ये नेमकं काय घडामोडी घडतात, भावावरती काय परिणाम होतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.